वाटेत मृत्यूनं गाठलं, बाईक चालकावर अचानक छत कोसळलं अन थरकाप उडवणारा व्हिडिओ पाहून येईल अंगावर काटा. माणसाचा मृत्यू अटळ आहे, पण तो असा अचानक आला तर आयुष्याची सोनेरी वाट मृत्यूच्या दारात जाऊन संपते. जगात अनेक प्रकारच्या विचित्र घटना घडतात. आपल्या समोरच भयानक घटना घडतात असं नाही, परंतु थरकाप उडवणाऱ्या काही घटना घडतात आणि त्या सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर येतात. अशाच एका धक्कादायक घटनेमुळं खळबळ उडाली आहे. मृत्यू कुणालाही, कुठेही, कधीही आणि कसाही गाठू शकतो हे अनेकदा अधोरेखित झाले. अशाच एका रस्त्यानं बाईकवरून चाललेल्या व्यक्तीच्या डोक्यावर घराचं छत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. हा व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक दुचाकीस्वार कुठेतरी जात असताना अचानक घराचे छत कोसळले. दुचाकीस्वार त्यात अडकतो आणि त्या ढिगाऱ्याखाली गाडला जातो. त्याचवेळी मागे बसलेल्या महिलेने चपळाई दाखवत दुचाकीवरून उडी मारली. अचानक झालेला हा अपघात पाहून आजूबाजूचे लोक तात्काळ त्याच्या मदतीला धावून आले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. @अनसी मीडिया नावाच्या युजरने हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरवर शेअर केला आहे. अवघ्या 39 सेकंदाचा हा व्हिडिओ आतापर्यंत 2.5 लाखांहून अधिक लोकांनी पाहिला आहे. त्याचबरोबर अनेक युजरनी यावर आपली प्रतिक्रिया देखील दिली आहे. व्हिडिओ पाहून लोकांनीही आश्चर्य व्यक्त केले आहे. अचानक हा प्रकार घडल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओवर युजर्स आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले आहे की खूप धोकादायक व्हिडिओ. दुसऱ्या युजरने लिहिले आहे की त्या व्यक्तीचे काय झाले असेल ते माहीत नाही. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nagpur.